आई आज काय बनवणार आहे?
आज Bhandari Mejvaniमध्ये मी नलिनी पाटील बनवणार आहे भेंडीची आमटी आणि भरल्या मिरचीची भजी. त्याच्यासाठी आहे टोमॅटो, एक दीड टोमॅटो घेतलेला आहे, मिरच्या, कोथिंबीर वाटण आणि हळद आणि हा आमचा भंडारी घरगुती मसाला आणि ही एवढी चिंच घेतलेली आहे आणि हिंग आणि मीठ, एक कढीपत्ता एवढंच टाकायचं आहे त्याच्यात. तर मी तुम्हाला दाखवते भेंडी आमटी करताना ही अशी एका साईडने मी चिरून घेते, कारण किडलेली वगैरे असते, त्याच्यात कीड वगैरे असली तर संपूर्ण अशी बघून घेते उघडून. आणि मग असे या सगळे कापल्या अशी कापते. कापून झाल्यानंतर आता हे तुम्हाला दाखव, भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. दोन भरलेले पळी आणि थोडे अर्धी अडीच पळी तेल घेतलेलं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे. नंतर घालत आहे टोमॅटो, उभा चिरून घेतलेला आहे पातळ. तीन चमचे भंडारी घरगुती मसाला, पाव चमचे हा हिंग घालत आहे त्याच्यात. त्याच्यात मी आता घालत आहे अर्धी चमची हळद. आता याच्यात घालत आहे मी चिंचेचं कोळ. ती करायची आहे आणि हे चिंचेचं कोळ असल्यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि हे चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता ही अर्धा तास परत लागते भेंडी शिजायला. आणि जर सर्व्हिस करणाऱ्या गृहिणी असतील त्यांनी कुकरमध्ये केलं तरी चालते, कारण त्याला दोन दोन शिट्या काढून घ्यायचं खाली. आता मी करणार आहे भरलेल्या मिरचीची भजी. त्यासाठी मी मिरच्या अशा ह्या चिरून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या थोड्या वाफवून घेतलेल्या आहेत, कारण कच्ची राहते ना मग, त्यासाठी थोड्या वाफवून घेतलेल्या आहेत आणि ह्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी मी आता भरलेला मसाला तयार करते. हा मसाला थोडा शेंगदाणा आहे याच्यात, शेंगदाण्याचा कूट आणि हा बारीक कांदा आहे,
एक कांदा.
एक कांदा आहे, जसं मिरच्या असतील तसं वाढवावं लागतं ते. आणि हे एक चमची हिरवं वाटण, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, त्याच्यात हा ह्याच्यामध्ये टाकला आहे आता एक भंडारी घरगुती मसाला आणि थोडीशी हळद आणि हा भंडारी गरम मसाला नंबर दोन ह्या पाव चमची टाकते. त्याच्यामध्ये पुन्हा हे चवीपुरतं मीठ. आता हे सगळं भरायचे पदार्थ मिक्स करून घेते. हा मिक्स होऊन झालेला आहे. आता मी मिरच्या भरून घेते. ह्याच्यात असा मसाला भरून घ्यायचा आहे. आता ही मिरच्याची भजी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे बेसन, त्याला लागेल तेवढं, आणि हा थोडासा ओवा त्याच्यात असा चोळून टाकते. त्याच्यानंतर चिमूटभर हिंग टाकणार आहे आणि हा थोडासा चिमूटभर खायचा सोडा, अगदी थोडा, आणि चवीपुरतं मीठ. आणि हळद याच्यात टाकत नाही, कारण खायचा सोडा असल्यावर हळद टाकल्यानंतर लाल पडतं. आता याचं मी वरचं आवरण करून घेते मिरचीचं. बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, कारण गुठळ्या होतात. लागेल तसं पाणी टाकायचं, एकदम पातळ पण होऊ नाही द्यायचं आणि एकदम जाड पण नाही, मीडियम ठेवायचं. तेल आता गरम झालेलं आहे. या मिरच्या मी आणि भ मिरच्या बुडवताना हा पहिलाच आपला चिरलेला भाग आहे त्याच्यावर असं बेसन सोडायचं, म्हणजे मसाला आत बाहेर येणार नाही. आता हे तळून लालसर होईपर्यंत थोड्या लालसर एकदम करपवायचं नाही. हे झालेले आहेत, आता हे काढून घेते. आणि परत ते भेंडीचं कालवण आपलं शिजते, ते शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता ही भेंडीची आमटी शिजून तयार झालेली आहे. याला कोथिंबीर टाकते आणि याला शिजायला पंचवीस मिनटं लागलेली आहेत. आता ही भेंडीची आमटी आणि भरले मिरचीची भजी आणि त्याच्यासोबत खायला भात तयार आहेत.